नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. ईद मिलादुन्नबीचे औचित्य साधून 15 सप्टेंबरला सेलूमध्ये माशाल्ला हॉलमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 148 तरुणांनी रक्तदान केले. Youth movement of Maharashtra Selu United Muslim तरुणांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हाफेज आतिक फुरकानी, अनिस इंजिनियर, शेख शमशुद्दीन, इमामुद्दीन सर, जुनेद यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढी आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचारीने परिश्रम घेतले. अध्यक्ष नौमान सकलेन, मोईन सिद्दीकी, इब्राहिम बागवान, जुबेर आझमत बागवान, अब्दुल मजीद इत्यादींनी परिश्रम केले. तसेच उपजिल्हा रुग्णालयात फळ वाटप करण्यात आले. सेलू प्रतिनिधी पठाण यांची ही रिपोर्ट.
فأغنى، فأما اليتيم فلا تقهر، وأما السائل فلا تنهر، وأما بنعمة ربك فحدث. صدق الله العظيم.